गुडसूर येथे तळ्याच्या पाण्यात बुडून एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू. Udgir तालुक्यातील गुडसूर येथे एका 56 वर्षीय व्यक्तीचा तळ्याच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. थोडक्यात माहिती अशी की गुडसूर येथील फतरू उस्मान शेख वय 56 वर्ष हे 5 ऑक्टोबर शनिवारी त्यांच्या घरातून सकाळी 11 वाजता गुडसूर साठवण तलावात मासे पकडण्यासाठी गेले असता तळ्याच्या पाण्यात त्यांचा तोल गेला. त्यांना पोहता येत नसल्याने त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती Udgir येथील अग्निशमन दलाच्या जवानांना देण्यात आली. अग्निशमन दलाच्या जवानाने सायंकाळी 5 वाजता घटनास्थळी दाखल झाले व शोधकार्यास सुरुवात केली. जवळपास एक तासानंतर व्यक्तीच्या मृतदेहाचा शोध लागला. सदरील व्यक्तीला Udgir येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले आहे.
हो, इकडं पूर्व रेस्क्यू करतो.
चलो आगे चला, तुम जगडीचे अटका.
उधर उधर उनका कर. इथे इथे बघा पहिले. अरबाज, थोडं इकडे बघा, जास्त हैराण होऊ नका. इथं पहिले बघा, फट दिशा लगेच सापडते.
जवळची जागा. चला पलीकडे चला, चला सगळे, चला पलीकडे चला.
टोक पाहिजे का? इथं आहे की टोक? बरं तिकडून.